हॅलो विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन क्लासेसवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर MAH BCA, BBA, BBM आणि BMS या एक्झामसाठी ॲडमिट कार्ड कधी येणार आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करणार आहोत. ते 19 आणि 20 तारखेला एक्झाम आहे. तर बरेचसे विद्यार्थी विचारत होते की ॲडमिट कार्ड कधी येणार आहे, काय अपडेट आहे त्याचं, ते आपण या व्हिडिओमध्ये बघूया. चला आपण वळूया टॉपिककडे. तर परीक्षेची तयारी कशी करायची ते पण आपण बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. चला आपण वळूया आपल्या टॉपिककडे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, 24 एप्रिलला हे एक्झाम झाली होती, सॉरी याचा जे 29, 30 आणि 2 मेला, 29 आणि 30 एप्रिल आणि 2 मेला जे एक्झाम झाली होती त्याचा जे ॲडमिट कार्ड आहे बघा 24 एप्रिलला आला होता. तर एक वीक पहिले येत असतो ॲडमिट कार्ड. ओके, तर या एक्झाम जे आहे 19 आणि 20 तारखेला होणार आहे हे एक्झाम. तर याचा admit card second week of July हे टेंटेटिव्हली आहे. म्हणजे आज किती तारीख आहे विद्यार्थी मित्रांनो, 10 तारीख आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमचं जे ॲडमिट कार्ड आहे ते एक 13 किंवा 14 तारखेला येऊ शकतो. ओके, 13-14 तारखेला येऊन जाईल तुमचा ॲडमिट कार्ड BCA BBA आणि 19 आणि 20 तारखेला तुमची एक्झाम होणार आहे. यामध्ये काही चेंज होणार नाही. आणि परीक्षेची तयारी कशी करायची तुम्हाला ते पण आपण बघूया. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला ग्लोबल ऑनलाईन वरती पूर्ण सिलेबस, पूर्ण जे युनिट आहे, पूर्ण युनिटवरती तुम्हाला unit wise lecture with live lecture भेटणार आहे. लाईव्ह लेक्चर पण चालू आहे आपले, तर लाईव्ह लेक्चर सुद्धा तुम्हाला भेटणार आहे. त्याच्यानंतर full syllabus notes, test series यामध्ये महत्त्वाचा घटक आहे. आता तुमच्याकडे एक वीक बाकी आहे, म्हणजे 8 ते 9 दिवस बाकी आहे तुमच्याकडे. तर full syllabus mock test available आहे ग्लोबल ऑनलाईनकडे. तर त्याच्यानंतर MCQ series आहे, मराठी आणि इंग्लिश हे दोन्ही लँग्वेजमध्ये अवेलेबल आहे. ती फीस 2000 रुपये, बट यामध्ये पण डिस्काउंट तुम्हाला केलं जाईल. या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. ज्या विद्यार्थ्यांना अजून पण रिव्हिजन वगैरे करायचं आहे, स्कोर वाढवायचा आहे, तुमच्या 8-9 दिवसात तुमचे 15 ते 20 मार्क वाढू शकतात. ओके, तुम्ही जर टेस्ट वगैरे अटेम्प्ट केल्या तर टाइमचा इम्प्रूव्हमेंट होईल आणि मॅनेजमेंट पण होईल. तुम्ही इझिली 75+ जाल. जनरली विद्यार्थी जे आहे ते 60 मार्क, 60 ते 65 मार्क पर्यंत जातात, बट त्यापुढे जात नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, त्यांचा वेळेचा नियोजन, वेळेचा मॅनेजमेंट आहे ते बरोबर होत नाही त्यांच्याकडून, त्यामुळे ते जात नाही. आता तुमच्याकडे 90 मिनिटं आहे, 90 मिनिटात तुम्हाला 100 क्वेश्चन सोडवायचे असतात. ओके, 90 मिनिटात तुम्हाला 100 क्वेश्चन सोडवायचे असतात, तर त्यासाठी तुम्हाला प्रॅक्टिस पाहिजे.
ओके, तुमच्याकडे प्रॅक्टिस असेल तरच तुम्ही हे अटेम्प्ट करू शकतात करेक्ट आन्सर. ओके विद्यार्थी मित्रांनो, तर तुम्हाला टेस्ट सिरीज वगैरे पण जॉईन करायची असेल तर ते पण ऑप्शन आहे आपल्याकडे, की नंबरवरती कॉन्टॅक्ट करून डिस्कस करू शकतात, ही सगळी माहिती तुम्ही घेऊ शकतात. ओके, thank you, धन्यवाद. तुम्हाला अपडेट आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. तर तुमचं जे Admit Card आहे ते कधी येणार आहे? सेकंड वीक ऑफ जुलै, म्हणजे 14-15 तारखेला तुमचं जे Admit Card आहे ते येऊन जाईल. ओके, 12-13ला पण येऊ शकतो. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो सेकंड वीकमध्ये कधी पण येऊ शकतो. आता सेकंड वीकच चालू आहे जुलैचा. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे आपली अपडेट होती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद. भेटूया आपण नेक्स्ट अपडेटमध्ये.